ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
नितेश राणेचा राजकीय डुक्कर नितेश राणेचा शिवसेना.
अरे आवाज कुणाचा?
जय भवानी. नितेश राणेचा.
शिवसेना, नितेश राणे, नितेश राणे, शिवसेना. अरे आवाज कुणाचा? तर कोकणातल्या बेडकाला बहुधा माहीत नसावा, जेव्हा दैत्याने पृथ्वी पाताळात गाडली होती तेव्हा देवाने वराहाचा अवतार घेऊन पृथ्वीला सुरक्षित ठिकाणी ठेवलं होतं. परंतु आधुनिक राजकारणातला हा वराह डुक्कर जेव्हा बोलतो तेव्हा घाणच असते. आणि महाराष्ट्राच्या राजकारणात एवढ्या खालच्या पातळीवरचा मंत्री कोणही महाराष्ट्राला लाजिरवाणी बाब आहे. त्यामुळं आम्ही आज प्रतिकात्मक, विडंबनात्मक या नितेश राणेचा, या डुकराचा आम्ही निषेध केलेला आहे.
राणे नावाचा राजकीय डुक्कर त्याला जनतेने चांगलं कामं करण्यासाठी निवडून दिलेलं आहे. परंतु ना, ना, नारायण राणे राहू दे, त्याचे दोन डुकराचे पिल्लं राहू दे, त्यांना फक्त शिवसेनेच्या विरोधात बोलणे, उद्धव साहेबांच्या विरोधात बोलणे, पण त्यांनी सामाजिक काम न करता त्यांना ते चांगलं काम करावं. पालकमंत्री आहेत, परंतु त्यांना उकडण्यामध्ये लोळल्याशिवाय राणे परिवाराला पर्याय नाही राहिलेला आहे. परंतु गेल्या अनेक वर्षापासून बघता तुम्ही सत्तेत असून सुद्धा धर्माधर्मामध्ये तेढ लावायचा, धर्मामध्ये भांडण लावायचं, जाती जातीमध्ये भांडण लावायचं. स्वतः पालकमंत्री असून त्याच्या गावामध्ये कणकवलीमध्ये मटक्यावर ते रेड घालतो. अरे तुझा बाप जे आधुनिक बाप आहे देवेंद्र फडणवीस, त्या फडणवीसला विचार, महाराष्ट्रामध्ये कुणाच्या आदेशानं मटका दारू धंदे जुगार अड्डे चालू आहे. असं लोकांची दिशा न करता शेतकरी संकटात आहेत, महिला संकटात आहेत, लाडक्या बहिणीच्या नावाने तुम्ही पैसे उचललात पण त्या लोकांना संकट आहेत. पण तुम्ही डुक डुकराच्या नावाखाली गटारीमध्ये लोळाचं बंद करा. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही तुमच्या शेपूट धरून तुमच्या परिवाराला फेकून द्यायचं आम्ही आमची ताकद आहे.